नमस्कार, Life Predictor या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत एकोणावीस ते पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस चे भविष्य भाकीत. या घटना घडणार भूकंप, वादळे, नैसर्गिक आपत्तीची शक्यता. नैसर्गिक आपत्ती, अपघात, आगीच्या दुर्घटना, स्फोटक घटना यातून मोठी हानी. एखाद्या राज्यातील सरकार अस्थिर होईल. पक्षांतर किंवा मोठ्या पक्षात फूट पडेल. शेअर मार्केटमध्ये पडझड, रुपयाचे अवमूल्यांकन. दिनांक एकोणतीस जानेवारीच्या अमांत कुंडलीमध्ये कर्क लग्न उदित असून सप्तम स्थानात मकर राशीमध्ये श्रवण नक्षत्रात अमावस्या येत आहे. सोबत बुध प्लुटो असून नवस्थानात राहू, नेपच्यून, शुक्र, दशमात हर्षल, लाभस्थानी गुरु व व्ययस्थानी मंगळ अशी ग्रहस्थिती आहे. एकूण ग्रहस्थितीचा विचार करता अष्टमातील शनीमुळे या महिन्यात ज्येष्ठ नेते, उद्योगपती किंवा कायदेतज्ञ, ज्येष्ठ राजकीय सामाजिक व्यक्ती यांच्या मृत्यूच्या घटना संभवतात. या योगामुळे भूकंप, वादळे यासारख्या नैसर्गिक आपत्तींमधून मोठी जीवितहानी संभवते. या काळात नवीन कायदे, घटना, विधायके यांना मंजुरी मिळेल. याशिवाय मोठी रेल्वे दुर्घटना किंवा वाहन अपघात होण्याची शक्यता वाटते. लग्न भावारंभी मंगळ असल्याने या काळात हिंसा, जाळपोळ, आगीच्या दुर्घटना संभवतात. मोठी घरे, इमारती यांना आगीच्या दुर्घटनेमुळे नुकसान संभवते. भूकंपासारख्या दुर्घटनेतून घरांची पडझड या काळात होण्याची शक्यता वाटते. भाग्यस्थानातील शुक्र, राहू, नेपच्यून योग कलाकार स्त्रीवर्गासाठी प्रतिकूल राहील. अपहरण किंवा स्त्री अत्याचाराच्या घटना या काळात संभवतात. मोठे चित्रपट यशस्वी होतील. या जोडीला लग्नस्थानी गुरु असल्यामुळे शेअर मार्केटमध्ये मोठे चढउतार संभवतात. मोठे करेक्शन होईल. तृतीयेतील केतू व बुध प्लुटो युती तसेच प्रथमेश मंगळ व्ययात असल्यामुळे लहान मुले, खेळाडू, लेखक, साहित्यिक यांच्यासाठी हा महिना प्रतिकूल राहील. लहान मुले, विद्यार्थी यांचे अपघात या काळात संभवतात. मोठे लेखक, साहित्यिकांचे मृत्यू या काळात संभवतात. या योगामुळे शेअर मार्केटमध्ये मोठी पडझड होण्याची शक्यता राहील. देशाच्या आर्थिक स्थितीमध्ये घसरण होईल. रुपयाचे मूल्य कमी होईल. दशमातील हर्षलमुळे काही राज्यातील सरकारे अल्पमतात येण्याची शक्यता राहील. सत्ताधारी आघाडीमध्ये फूट पडण्याची शक्यता राहील. मोठे पक्ष फुटतील. पक्षांतराच्या घटना होतील. उत्तरेकडील राज्ये अस्थिर होतील.
वृषभ राशीतील गुरु चौदा मे दोन हजार पंचवीस पर्यंत वृषभ राशीतील गुरुमुळे मे महिन्यापर्यंत सोन्या चांदीच्या भावात वाढ होण्याची शक्यता असून शेअर मार्केटमध्ये तेजीचे वातावरण राहील. बँका, पतपेढी, फायनान्स कंपनी यांच्यासाठी वृषभ राशीतील गुरु अनुकूल राहील. एकूण अर्थव्यवस्था सुधारण्यासाठी वृषभ राशीतील गुरु उत्तम राहील. उंची वस्तू, अन्नधान्य, वस्त्र, अलंकार, फळ, फूल, सुवासिक वस्तू, हॉटेल, शेती, फॅशन या संबंधित वस्तूंना व व्यवसायासाठी वृषभ गुरु अनुकूल राहील. खनिजे, खाणीच्या व्यवसायासाठी तसेच इन्शुरन्स, पेन्शनर यांच्यासाठी वृषभ गुरु अनुकूल राहील. व्यक्तिगत राशीनुसार मेष, कन्या, मकर व वृश्चिक या राशींच्या व्यक्तींसाठी वृषभ गुरुचे भ्रमण लाभदायक राहील. या राशींच्या व्यक्तींना वृषभ गुरुमुळे नशिबाची उत्तम साथ मिळून परीक्षेत यश, आर्थिक सुबत्ता, आरोग्य, विवाह सौख्य, संतती सौख्य, प्रगती, धार्मिक मंगल कार्य या माध्यमातून चांगली फळे मिळण्याची शक्यता आहे. बाकी राशींना नशिबाची योग्य साथ नसल्याने संघर्ष किंवा साधारण यश मिळण्याची शक्यता राहील. अशा व्यक्तींनी गुरुसाठी गुरुजनांची किंवा दत्तगुरु सत्पुरुषांची उपासना करावी. मिथुन राशीतील गुरु चौदा मे दोन हजार सत्तावीस नंतर गुरुचे भ्रमण मिथुन राशीतून होणार असून पुढील तेरा महिने मिथुन राशीतील होणारे गुरुचे भ्रमण लेखक, साहित्यिक, पत्रकार, प्रसारमाध्यमे, मंदिरे, धर्मप्रमुख, सल्लागार, पुरोहित यांच्यासाठी विशेष अनुकूल राहणार नाही. नवीन चित्रपटांना मोठे यश मिळेल, कलाकारांचे गौरव होतील. जोडीला कायदेतज्ञ, वकील, संशोधकांसाठी मिथुन राशीतील गुरु लाभदायक राहील. शेअर मार्केटसाठी गुरु फायदेशीर असून मार्केटमध्ये पुढील वर्षी तेजी कायम राहील. उंची वस्तू, वस्त्र, अलंकार यांच्या किमतीमध्ये मोठी वाढ होईल. हॉटेल, बँका, फायनान्स कंपन्यांसाठी अनुकूल राहील. मिथुन राशीतील गुरु वृषभ, तूळ, कुंभ व धनु राशीच्या व्यक्तींसाठी अनुकूल असल्याने या राशींच्या व्यक्तींना नशिबाची उत्तम साथ मिळाल्याने परीक्षेत मोठे यश, विवाह सौख्य, संतती सौख्य, प्रगती, आर्थिक सुबत्ता, मोठे लाभ, धार्मिक मंगल कार्यात यश, प्रसिद्धी, प्रतिष्ठा यांसारखी शुभ फळे मिळतील. इतर राशींना प्रत्येक कार्यात कष्टाने यशप्राप्ती होईल. गुरुचे अनुकूल फळ मिळण्यासाठी दत्तगुरु किंवा सत्पुरुषांची उपासना करावी. दर गुरुवारी पिवळे पदार्थ, पिवळे धान्य यांसारख्या वस्तूंचे दान द्यावे.
प्रमुख ग्रहांचे नवीन वर्षातील भ्रमण आणि परिणाम. गुरु चौदा मे पर्यंत वृषभ नंतर मिथुन, शनी एकोणतीस मार्च पर्यंत कुंभ नंतर मीन, राहू अठरा मे पर्यंत मीन नंतर कुंभ, केतू अठरा मे पर्यंत कन्या नंतर सिंह, हर्षल एकोणावीस मार्च पर्यंत मेष नंतर वृषभ, नेपच्यून जून दोन हजार चौतीस पर्यंत मीन, प्लुटो मार्च दोन हजार एकोणचाळीस पर्यंत मकर. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन अध्यात्मविषयक माहिती ऐकण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.